नमस्कार सर्वांना, मी सुप्रिया माझ्या आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये आणि माझ्या चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत करते. तर मैत्रिणी, भरपूर दिवस झाले मी माझ्या चॅनलवरती व्हिडिओ अपलोड करत आहे आणि बरेच असे व्हिडिओ अपलोड केलेले आहेत आणि माझ्या चॅनलवरती माझ्या व्हिडिओना छान असा यूजसुद्धा येत आहे. आणि मी कोणकोणत्या वस्तू बनवल्या आहेत त्यासाठी मला या चॅनलवरती यूज आले ते सुद्धा मी आज तुमच्यासोबत शेअर करणार आहे. म्हणजे मी बऱ्याच वेळा व्हिडिओ अपलोड करत होते पण बऱ्याच अशा व्हिडिओना यूज जास्त येत नव्हते, पण माझे असे एक एक व्हिडिओ आहेत की त्यांना भरपूर सारे असे यूज आले आहेत. लाख म्हणजे दोन लाख सुद्धा असे व्हिडिओ गेलेले आहेत. ते मी कुठल्या म्हणजे मी जी गोष्ट तयार केलेली आहे ती अशी गोष्ट आहे की दोन लाख सुद्धा माझ्या चॅनलवरती यूज आलेले आहेत. व्हिडिओ पूर्ण पहा म्हणजे तुम्हाला समजेल की कशा पद्धतीचे तुम्ही जर व्हिडिओ तुमच्या चॅनलवरती अपलोड केल्यानंतर तुम्हाला व्ह्यूज मिळू शकतात. कारण आपल्या चॅनलवरती आपण जसं जसे व्हिडिओ अपलोड करत जातो मग व्हिडिओ अपलोड केल्यानंतर समजून येतं की आपल्याला या यासारख्या चॅनल म्हणजे आपल्या व्हिडिओना व्ह्यूज छान येतात. तसेच मी भरपूर असे व्हिडिओ अपलोड केलेले आहेत की माझ्या भर म्हणजे आत्ता मी जे व्हिडिओमध्ये दाखवणार आहे त्यांना भरपूर सगळ्या व्हिडिओना माझे चांगले यूज आहेत. त्यामुळे तुम्ही सुद्धा घरी नक्की ट्राय करा. आणि जे आत्ता मी ज्या वस्तू दाखवणार आहेत ते शून्य खर्चामधून तयार केल्या आहेत म्हणू शकता तुम्ही. कारण आपण काय करतो, साडीमधला ब्लाऊज असतो तो शिवून घेत नाही, तसाच कपाटामध्ये ठेवून देतो. मग त्या कपाटातल्या ठेवलेल्या ब्लाउज पीसचा मी वापर करून बऱ्याच अशा बॅग्स वगैरे आपल्या घरात जे उपयोगात येणाऱ्या वस्तू आहेत त्या सुद्धा बनवल्या आहेत. जसं की स्टोरेज बॅग असो, मेकअप बॅग असो, टिफिन बॉक्स असो, बऱ्याच अशा वस्तू मी बनवल्या आहेत. आणि फक्त मी जीप आहे ही फक्त विकत आणली आहे, ती पण दहा वीस रुपये मीटरमध्ये भेटून जाते. म्हणजे मी घरात जे ब्लाउज पीस असतात त्यांचाच वापर करून बऱ्याच अशा वस्तू बनवल्या आहेत, ते मी आजच्या व्हिडिओमध्ये दाखवते. आणि तुम्ही जर माझ्या चॅनलला कोणी सबस्क्राईब केला नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा आणि ज्या मैत्रिणी माझ्या चॅनलला सबस्क्राईब केला नसेल त्यांनी सुद्धा सबस्क्राईब करा, कारण माझा व्हिडिओ हा तुम्हाला युजफुल आहे. ज्या मैत्रिणी घरात शिवणकाम करतात त्यांच्यासाठी सुद्धा हा माझा व्हिडिओ युजफुल आहे. कारण आपण ब्लाऊज शिवल्यानंतर थोडासा कपडा उरू शकतो, त्या कपड्यामधून सुद्धा आपण एक नवीन वस्तू तयार करू शकतो. ते कशा पद्धतीने तुम्ही तयार करू शकता ते मी आजच्या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. त्यासाठी आणि आजचा व्हिडिओ तुम्हाला जर माझा आवडत असेल तर नक्की शेअर करा. तुमचे जर मित्रमंडळी असेल किंवा तुमच्यामध्ये रिलेटिव्हमध्ये ज्यांना शिवणकामाची आवड असेल त्यांना सुद्धा हा माझा व्हिडिओ नक्की शेअर करा. तर मी कोणकोणत्या वस्तू तयार केल्यात मी दाखवते बघा. सर्वात आधी मी माझ्याकडे एक साडी होती, त्या साडीचा फक्त भाग घेतलेला आहे आणि त्या साडीच्या भागमधून बघू शकता तुम्ही चार्जर होल्डर बनवलेला आहे. चार्जर होल्डर म्हणजे ह्याच्यामध्येच तुम्ही चार्जर ठेवून याच्यामध्ये तुम्ही मोबाईल ठेवू शकता. अशा प्रकारचं मी मोबाईल होल्डर म्हणजे चार्जर बनवलेला आहे, बघू शकता इथं तुम्ही. आणि याच्यामध्ये आतमध्ये मी जे आपल्याकडे शॉपिंग बॅग असते तिचा वापर केलेला आहे. म्हणजे जुन्या साडीचा फक्त आणि शॉपिंग बॅग असते तिचा यूज, म्हटलं याच्यामध्ये सुद्धा शून्य खर्च आहे, कोणतीही विकत आणलेली नाही, फक्त घरातल्या कपड्यामध्ये होतात त्याचाच वापर केलेला आहे. आता यानंतर मी इथं एक बॅग बघू शकता तुम्ही, ह्या अशा प्रकारची बॅग शिवलेली आहे, टू इन बॅग म्हणू शकता तुम्ही, पाऊच आहे. आता या पाऊचला मी टू पॉकेट केलेला आहे, एका साईडला झीप केलेली आहे आणि एका साईडला मी अशा प्रकारचा मोबाईल ठेवण्यासाठी पाऊच आहे, जागा आहे, बघू शकता. आता ही बॅग मी माझ्याकडे ब्लाऊज शिवला होता, मी त्या ब्लाऊज मधला कपडा उरला होता, त्या कपड्यापासून मी अशा प्रकारची बॅग शिवली आहे बघा. याच्यामध्ये तुम्ही एका साईडमध्ये पैसे आणि एका साईडमध्ये मोबाईल ठेवू शकता. म्हणजे ब्लाऊज शिवल्यानंतर कपडा उरतो त्याच्यामधून शिवलेला आहे. सेम मी यामधला अजून एक बॅग शिवलेली आहे, बघू शकता. म्हणजे साडीचा जो भाग असतो तो खूप मोठा असतो आणि तुम्ही छोटा जर ब्लाऊज म्हणजे बत्तीस साईज, तीस साईज, अठ्ठावीस साईज जर ब्लाऊज शिवत असेल तर भरपूर असा कपडा उरू शकतो. त्यामुळे आणि कपडा वेस्ट न करता मी अशा प्रकारच्या दोन बॅग शिवल्या आहेत. एकाच ब्लाऊज पीसमधून ब्लाऊज आणि अशा प्रकारच्या दोन बॅग शिवल्या आहेत, बघू शकता तुम्ही. आणि स्वतः जर घरी कपडे शिवत असाल तर तुम्हाला अशा प्रकारच्या बॅग सुद्धा शिवायला मिळतात बघा. आणि मी ब्लाऊज सुद्धा शिवलेला आहे याचा आणि बॅग सुद्धा शिवलेला आहे. इथं झीप फक्त मी रेडीमेड आणलेली आहे आणि अस्तर सुद्धा ब्लाउज पीस मध्ये होता तोच घातला आहे आणि आतमध्ये शॉपिंग बॅग आहे. अशा प्रकारच्या ब्लाऊज शिवल्यानंतर कपडा उरतो त्यामधून अशा प्रकारच्या दोन बॅगा शिवल्या आहेत. आता ही हँड पर्स मी एक ड्रेस शिवला होता बाहेरच्यांचा, त्याच्यामधून कपडा उरला होता, त्यामुळे मी अशा प्रकारची पर्स शिवली आहे, बघू शकता. पाठीमागच्या साईडला सुद्धा, म्हणजे तुमच्याकडे मोठी पर्स असेल त्याच्यामध्ये तुम्ही अशा प्रकारची पर्स ठेवू शकता. आणि याच्यामध्ये आतमध्ये सुद्धा अशा प्रकारचे मी दोन पॉकेट्स केलेले आहेत. म्हणजे उपयोगात नसतात कपडे, हे छोटे छोटे असतात, मग असेच तिकडे इकडे तिकडे टाकण्यापेक्षा त्याच्यामधून काहीतरी नवीन शिकायला सुद्धा भेटतं आणि एक वस्तू सुद्धा तयार होते. त्यासाठी तुम्ही घरी नक्की ट्राय करा बघा. आता ड्रेस शिवल्यानंतर हा एवढा कपडा तरी उरूच शकतो, याला कपडा जास्त सुद्धा लागलेला नाही, बघू शकता तुम्ही. हा एवढा भाग आणि हा फोल्ड केलेला एवढा, फक्त एवढ्यामधून तुम्ही शिवू शकता. सुद्धा मी असे छोटंसं पाऊच शिवलेला आहे. हा सुद्धा ड्रेसचा कपडा होता, याच्यामध्ये मी तीन पॉकेट केलेले आहेत. आता तुम्हाला माझा याच्यावरचा कुठलाही जर व्हिडिओ बघायचा असेल तर माझ्या चॅनलवरती ऑलरेडी अपलोड केलेले आहेत, तिथे जाऊन तुम्ही बघू शकता. मी कोणकोणत्या वस्तू तयार केल्या आहेत ती तुम्हाला फक्त दाखवायला, म्हणजे तुम्हाला युजफुल असेल व्हिडिओ तर नक्की बघा. हा सुद्धा तीन पॉकेट आहे त्याच्यामध्ये, छोटंसं पाऊच आहे या प्रकारचं. एक ड्रेस होता जो की माझ्या मुलीला होत नव्हता आणि वापरत सुद्धा नव्हता, त्यामुळे अशा प्रकारची त्याला एक बॉक्स, एक टिफिन बॉक्स मी तयार केली आहे, बघू शकता.
आणि याच्यामध्ये जो रेडीमेड बॅग ना आतमध्ये प्लॅस्टिक वापरतात तेच मी वापरलं आहे. आणि हे फक्त मी एक ड्रेस होता त्या ड्रेस पासून बनवले आहे. इथं मी एक इकडे एक पॉकेट आणि ह्या साईडला एक पॉकेट केलेला आहे. खूप छान अशी ही टिफिन बॉक्स तयार आहे. याचा सुद्धा व्हिडिओ अपलोड केलेला आहे, बघू शकता तुम्ही. भरपूर अशी स्पेस सुद्धा आहे याच्यामध्ये. म्हणजे ड्रेस होता तो नवीनच होता, फक्त वापरत नव्हतो, त्यामुळे त्यापासून अशा प्रकारची बॅग बनवली बघा, टिफिन बॉक्स. आता जी मी बॅग दाखवणार आहे त्या बॅगेला मला दोन लाख दहा हजार असे यूज आहेत, म्हणजे भरपूर असा व्हायरल झालेला आहे व्हिडिओ. आणि बघू शकता तुम्ही, फक्त ही अशी पोटली बॅग आहे ती की जी माझा व्हिडिओ आहे तो व्हायरल झालेला आहे. दोन लाख दहा हजार लोकांनी हा माझा व्हिडिओ बघितला आहे. आणि तुम्हाला जर हा व्हिडिओ बघायचा असेल तर माझ्या चॅनलवरती जाऊन सबस्क्राईब करा. अगोदर सबस्क्राईब केला असेल तर मोस्ट पॉप्युलर व्हिडिओमध्ये जाऊन तुम्ही फर्स्ट व्हिडिओ या बॅगचाच असेल बघा, तुम्ही बघू शकता. दोन लाख दहा हजार लोकांनी बघितलेला आहे आणि कमेंट तरी भरपूर आहेत. पोटली बॅग ही फक्त एका ब्लाउज पीस पासून मी शिवली आहे. भरपूर मित्रमैत्रिणींना हा माझा व्हिडिओ आवडलेला आहे, भरपूर जणींनी मला कमेंट सुद्धा करून सांगितलेले आहे. बघू शकता मैत्रिणी, काहीच नाही, अगदी सोप्या पद्धतीने तुम्ही अशी पोटली बॅग घरीच तयार करू शकता की ती तुमच्याकडे ब्लाउज पीस असाल त्यापासून. आणि मैत्रिणी, मी माझ्याकडे अजून ब्लाउज पीस होते त्यापासून मी अशा प्रकारचं तोरण सुद्धा तयार केलंय, बघू शकता. आणि हा जर व्हिडिओ तुम्ही बघितला नसेल तर माझ्या चॅनलवरती नक्की जाऊन बघा. दोन लाख प्लस व्हिडिओ म्हणजे दोन लाख दहा हजार लोकांनी हा व्हिडिओ बघितला आहे. जर तुम्ही बघितला नसेल तर नक्की बघा. आणि इथं या वरच्या साईडला आहे हा सुद्धा एक ब्लाउज पीस आहे आणि इथं मी लेस जोडलेला आहे. आणि हे आहे हे पाना जे पान तयार केलेलं आहे हे सुद्धा मी ब्लाउज पीस पासून तयार केलेलं आहे, बघू शकता. आणि यामध्ये मी जी शॉपिंग बॅग असते तिचा वापर केलेला आहे, जेणेकरून थोडा हार्ड बनत आहे. आणि याच्यामध्ये मी शॉपिंग बॅगचाच वापर केलेला आहे, त्यामुळे पानांचा असा छान आकार दिसत आहे, बघू शकता. म्हणजे अशा छोट्या छोट्या गोष्टीमधून, म्हणजे छोटासा जरी कपडा असेल त्यामधून एक नवीन आपल्याला गोष्ट तयार करायला मिळते आणि शिकायला सुद्धा भेटतं. बघू शकता तुम्ही, अशा प्रकारचे तोरण तयार केलं आहे. मी अजून एक तोरण तयार केलं आहे जे की मी साडीच्या लेसचा वापर करून केला आहे. इथं बघू शकता तुम्ही, याला सुद्धा खूप छान असे यूज आहेत. आणि हा साडीचा लेस आहे आणि बॅक साईडला सुद्धा एक ब्लाउज पीसचा वापर केलेला आहे मी, जसे की सेम कलर आहे. आणि उलनचे थोडेसे गोंडे केले आहेत मी, बघू शकता. म्हणजे हा म्हणजे हे तोरण आहे मी ब्लाऊज पीसच्या लेस पासून तयार केलेलं आहे. मी तयार केलेले तोरण हे दोन आहेत, याचा सुद्धा व्हिडिओ अपलोड केलेला आहे, बघू शकता. ही बॅग सुद्धा मी त्याच साडीच्या लेस पासून बॅग सुद्धा तयार केलेला आहे, बघू शकता. म्हणजे अगोदर मी काय केलं, शॉपिंग बॅग असते ती घेतली आणि त्याच्यावरती पूर्ण लेस जोडून घेतले आणि आतमध्ये एक ब्लाउज पीस घातलाय, बघू शकता, आणि झीप लावली आहे आणि हातामध्ये पकडण्यासाठी अशा प्रकारचं त्याला लावलं आहे. म्हणजे जो लेस असतात आपण फेकून देतो त्याचा सुद्धा वापर करू शकता तुम्ही अशा प्रकारे. आता यानंतर मी अजून एक बॅग शिवली आहे, याच्यामध्ये मी जी राईस बॅग असते तिचा वापर केलेला आहे. ही सुद्धा एक टिफिन बॉक्स आहे. आता भरपूर दिवस झाले ठेवून असंच ठेवल्यामुळे थोडंसं असं दुडमडल्यासारखं दिसायलंय. इथं सुद्धा एक झीप लावलेली आहे आणि या ब्लाउज पीसला अशा प्रकारचा लेस होता, तो लेस सुद्धा मी याला जॉईन केला आहे. तर तुम्ही अशा प्रकारची बघू शकता. ही पण मी ब्लाउज पीस, एका ब्लाउज पीस होता माझ्याकडं, ही एक बॅग नाही अजून एक बॅग शिवली होती, ती मी आता माझ्याकडे नाहीये, मी दिली आहे, बघू शकता. आता मला बऱ्याच जणांनी विचारलं होतं की तुम्ही तू एवढ्या बॅगा शिवतीस त्याचं काय करतीस, तर मी काय करत नाही, आहेत माझ्याकडे, मी असंच देऊन टाकते. पण काय होतं, आपण ब्लाउज पीस असतात त्याचा काहीतरी एक उपयोग होतो आणि ही वस्तू कोणाला तरी वापरायला भेटलं तर त्याचा आनंद सुद्धा होतो आणि एक नवीन गोष्ट शिकायला सुद्धा भेटते. त्यासाठी मग मी अशा बॅग्स तयार करत असते. आता इथं मी एका साडीच्या कपड्यापासून पाऊच तयार केलं होतं. हे तर एकदम सिंपल आहे पाऊच, आतमध्ये गोणी वापरली आहे आणि अस्तर सुद्धा वापरलेला आहे. छोटंसं पेन्सिलला पाऊच असतं ते तयार केलं आहे, बघू शकता. मी ब्लाउज पीस शिवला होता, त्याच्यावरती मॅचिंग अशी मी एक बॅग तयार केली आहे, बघू शकता. पोटली बॅग असते ती. आता हा जो बघत आहे तुम्ही कपडा, हा प्लेन होता, पूर्णपणे प्लेन होता, त्याच्यावरती काही नव्हतं. हे इथं लावलेलं आहे, मी लेस लावलेला आहे, इथं सुद्धा लेस इथं, आणि हा सेंटरमध्ये ब्ल्यू कलरचा कपडा दिसत आहे हा की जे हा ब्लाउज पीस आहे याच्यामधला ही धारी होती, या धारीचा वापर केलेला आहे. म्हणजे दुसऱ्या ब्लाउज पीसची धारी होती लेस, ती इथं वापरलेली आहे मी. आणि हा सुद्धा मी ब्लाउज शिवला होता, त्यामधून कपडा उरला होता, त्याचा असा वापर केलेला आहे बघा. जी गोल आकारची पोटली बॅग असते तेच प्रकारे. आणि तुम्ही याच्यामध्ये साडी घातल्यानंतर तुम्ही याचा वापर करू शकता, मॅचिंग अशी पोटली बॅग.
म्हणजे इथं मी कोणताही खर्च म्हणजे ज्या आहेत माझ्याकडे वस्तू त्यांचाच इथं उपयोग केलेला आहे. तुम्ही जर कपडे घरी शिवत असाल तर अशा वस्तू तुमच्याकडे भरपूर अशा उरल्या जातात बघा. इथं रेडीमेड दोरी असते ती वापर केलेला आहे मी. प्लेन ब्लाउज पीस पासून अशा प्रकारची पोटली बॅग शिवली आहे मी. ब्लाउज पीस पासूनच बाजारी पिशवी असते त्या सुद्धा तयार केलेल्या आहेत. आतमध्ये गोणीचा वापर केलेला आहे, राईस बॅग असते तिचा, आणि वरून ब्लाउज पीस बाजारी पिशवी आहे. याचा सुद्धा व्हिडिओ अपलोड केलेला आहे, बघू शकता. अजून एक सुद्धा तशाच प्रकारची बॅग तयार केलेली आहे. इथं अशा प्रकारचे हँडल तयार केलेले आहेत आणि अशा प्रकारचे. आता मी परवाच व्हिडिओ अपलोड केलेला आहे या बॅगचा, तो बघितला नसेल तर नक्की बघा. एक मी ड्रेस शिवला होता, म्हणजे लेहंगा शिवला होता, त्यामध्ये कपडा उरला होता, त्या कपड्यापासून मी अशी बॅग शिवली आहे, बघू शकता. बॉटम सुद्धा बघू शकता या बॅगेचा खूप छान झालेला आहे. आणि आतमध्ये मी जी शॉपिंग बॅग असते तिचा वापर केलेला आहे.
मम्मी कुठं झाले?
आणि असं प्रकारचं बॅग तयार झालं आहे, बघू शकता. याचा सुद्धा व्हिडिओ अपलोड केलेला आहे. आणि मी आत्ता ज्या व्हिडिओमध्ये दाखवले आहे त्या पूर्ण म्हणजे ज्या वस्तू दाखवल्या त्या सगळ्या व्हिडिओ अपलोड केलेल्या आहेत. आणि माझ्या सगळ्या चॅनल व्हिडिओना चांगले यूज सुद्धा आहेत. भरपूर अशा अजून मी वस्तू तयार केल्या आहेत, त्या मी नेक्स्ट व्हिडिओमध्ये नक्की अपलोड करेन. आता खूप लॉंग व्हिडिओ होत आहे त्यासाठी बघू शकता तुम्ही. अशा प्रकारच्या मी भरपूर सारा बॅगा ब्लाउज पीस पासून शिवल्या आहेत. ज्या मी बॅगा दाखवल्या आहेत त्यामधली कोणतीही बॅग तुम्हाला आवडल्यास माझ्या चॅनलवरती अपलोड केलेली आहे व्हिडिओ त्याचा, तिथं जाऊन तुम्ही बघू शकता. आणि तुम्हाला जर व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर नक्की करा आणि चॅनलला सबस्क्राईब केला नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. आणि अजून भरपूर अशा मी वस्तू बनवल्या आहेत त्या सुद्धा मी नेक्स्ट व्हिडिओमध्ये अपलोड करेन, कारण आता लॉंग खूप व्हिडिओ होतो त्यासाठी धन्यवाद. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.